नाशिकमध्ये आज दुपारी 3 वाजता संतोष माने घटनेची पुनरावृत्ती झाली. दुपारी 3 वाजता शिवशाही बस गडकरी चौकातून CBS सिग्नलकडे येत होती. यावेळी बसचे अचानक Brakefail झाले. Brakefail झाल्यामुळे बसने 2 दुचाकी, 2 car आणि एका rickshaw ला धडक दिली. या भीषण अपघातात जीवितहानी झाली नसली तरी 5 वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अपघातात एक महिला गंभीर जखमी झाली असून तिला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाली आहे. अपघातानंतर घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी गर्दी केली होती. नागरिकांनी बसची तोडफोड करत बस चालकाला मारहाण करण्याचा प्रयत्न केला. मात्र तितक्यात मुंबई नाका पोलिसांनी जमावाला शांत करत शिवशाही बस चालकाला ताब्यात घेत सुरक्षेसाठी पोलीस ठाण्यात आणले. या घटनेमुळे आधीच शिवशाही बसच्या दुरावस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. एकीकडे ST महामंडळ ई बस आणून प्रवाशांना आधुनिक सुविधा देण्याचा प्रयत्न करत असताना दुसऱ्या बाजूला जुन्या बसचा दुरावस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. महामंडळ याकडे कधी लक्ष देणार असा संतप्त सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे.
आम्ही नाशिक संभाजीनगरवरून नाशिकला येत असताना नाशिकमध्ये, नाशिक सिटीमध्ये त्र्यंबक नाक्याजवळ, त्र्यंबक नाक्याच्या साधारण 30 ते 40 फुटावरती गाडीच्या याच्यामध्ये खडखड आवाज आल्यानंतर ड्रायव्हरने ब्रेक टच केला असता गाडीचे ब्रेक लागले नाही. शेवटी गाडीचे हँड ब्रेक टाकता गाडी थांबली नाही आणि नंतर ड्रायव्हरच्या लक्षात आलं की गाडीचे Brakefail झाले.
कॅमेरामन स्वप्नील लेकुरवाळेंसह सुशांत किरवे, my Mahanagar, Nashik.